कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवाळी म्हणजे उत्साह, आनंद आणि नात्यांचा उत्सव. याच दिवाळीत रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात उधळे गावात एका अनोख्या भाऊबीज सोहळ्याने सर्वांचीच मने जिंकली आहेत. दुबईस्थित उद्योजक बशीरभाई हजवानी यांनी तब्बल सोळाशे हिंदू भगिनींना भाऊबीज देऊन एकतेचा आणि माणुसकीचा संदेश दिलाय. उधळे गावात पार पडलेला हा कार्यक्रम केवळ एक सोहळा नव्हता, तर धर्म वेगळे असले तरी माणुसकी एकच या विचारांचं एक सुंदर उदाहरण होतं. पंचक्रोशीतील सोळाशे महिलांनी मोठ्या उत्साहात यात सहभाग घेतला आणि बंधुत्वाचा हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला. यावेळी बोलताना बशीरभाई हजवानी म्हणाले की कोकणातील लोकांसाठी आम्ही अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहोत. भविष्यात उधळे आणि परिसरातील नागरिकांना मोफत आरोग्य विमा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. गेल्या काही वर्षांपासून हजवानी सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. त्यांचा हा उपक्रम समाजात सलोखा, एकता आणि बंधुत्व वाढवणारा ठरलेला आहे. दिवाळीच्या प्रकाशझोतात उधळे गावातील या भाऊबीज सोहळ्याने भारतीय संस्कृतीचा एक आदर्शच घालून दिलेला आहे.